नमस्कार मित्रांनो, तर आता आपण आलेलो आहेत रानामध्ये. आता आपल्याला भाजीसाठी कोथिंबीर घेऊन जायची आहे. तर आपण कोथिंबीर घेण्यासाठी इथं आलेलो आहे. तिथं हरभरासुद्धा आपण टोपलेला आहे, हे आपण पाहत आहे कोथिंबीर आहे आणि इथं हरभरा आहे. तर ह्या ठिकाणी संध्याकाळी आपण काल संध्याकाळी आपण इथं बिबट्या पाहिलेला. बघा ह्या ठिकाणी पाहताय, जिथे बॅटरीचा फोकस गेलेला आहे त्या ठिकाणी संध्याकाळी बिबट्या होता काल संध्याकाळी. तर अशा प्रकारे हा आपला लहान कांदा आहे. खालचा कांदा जवळपास अजून 1-1.5 महिने काढायला आलेला आहे. तर इथं लसूण आहे, आता इथं लसूण आहे, आपण पाहताय हा लसूण आहे, लसूण आहे. आणि इथं कोथिंबीर आपण टोपलेली, इथं कोथिंबीर पाहिलं. आणि तर इथं पालक पण आहे. आता आपण घेऊन जाण्यासाठी आलेलो आहेत. आपल्याला यायला थोडा उशीर झालेला आहे, पण आता आपल्याला हे घेऊन जायचं आहे. तर आपण काय करू, काढू कोथिंबीर आणि थोडी पालक पण घेऊन जाऊ. ठीक आहे. इकडं शेपूची भाजीसुद्धा इथं आहे. खूप उशीर झालेला आहे, पण आता नाही इलाज आहे, घेऊन तर जावंच लागणार आहे आपल्याला. तर अजून काही तर हरभरा आहे, हरभऱ्याला फुलोरा लागलेला आहे. हा फुलोरा दिसतोय, हे पाहता आपण फुलोरा आहे हरभऱ्याचा, आपण टोपलेला आहे लसणामध्ये. आणि लसूण पण खूप छान आहे. लसूण आहे खूप चांगल्या पद्धतीने आलेलं आहे. तर आता आपण कोथिंबीर काढतोय. तर आता आपण जाऊया घरी. तर ऑलरेडी खूप उशीर झालेला आहे. येणंच आपलं थोडंसं चुकलेलं आहे, कारण चुकीच्या वेळेला आपण शेतामध्ये आलेलो. ह्या वेळेला अशा पद्धतीने हरभरा आहे. चला तर मग आता आपण जाऊया घरी.
जास्त का आमची द्यायची इच्छा आहे तुम्हाला, तेव्हा तुम्ही पुढचं बोलू नका लई, कळलं का? डाळिंब पण
त्यांची तोंड घ्या.
कुणाची?
मुंडा लावणाऱ्यांची.
<laughs>
मुंडा लावणाऱ्यांची तोंड घ्या.
तोंड घ्या आणि
डाग आलते का ना? मग एवढा कवर म्हणलं नव्हतं या बाय बरं का, कवर असून पण यायला नव्हत्या पाहिजे. मला नव्हतं वाटलं नाही येणार म्हणून.
समोरचे सगळे केळी, समोरचे सगळे केळी.
मस्त संध्याकाळी छान वाटतं.
तो पट्टा फार रोडला गेला खाता तो पट्टा.
मस्त.
खोल्या होत्या, सगळंच काढले त्यांनी.
पत्रा विसरून पडला होता तो.
दिसतंय मस्त, छान आहे.
असं आपल्याला कंपाऊंड वगैरे असं
आता म्हणजे कांद्याला जाळी करायची इथं.
इकडे का? हा, इथे कंपाऊंड
तवा तवा होईन आता नव्यात नव खर्चच लय लागतोय अहो.
नाही, म्हणजे खोल्यात हे काढलं ना, याला 5-6 लाख रुपये गेले.
नाही खर्च.
काय लागायचं तर.
सगळंच लागत आहे. शिक्षण पण महत्वाचं आहे.
शिक्षण महत्वाचं आहे.
जरासं काय होईल आता एकदम काय करायला लागलं सगळं. होईल वजे वजे. हो, अजून कोण नाही पोरं पोरांचे लग्न होता होता अजून 4-4 वर्ष जातात. डॉक्टर साहेब पण बाहेरच राहते आता. भैया.
एकच मिनटं. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय हा आमच्या घरामागील आंब्याला आलेला मोहर. काही ठिकाणी मोहर हा बुरशी निघालेला दिसतोय आणि हा नवीन मोहर याची सेटिंग चालू आहे. काही फुलफुलर अवस्थाचं फळांमध्ये रूपांतर होतंय, हरकत नाही. तर हा जो आंबा हा खास कैरीसाठी खूप छान आहे. हा आपण याची क्वालिटी बघू शकता, याची गुणवत्ता, याचा मोहर
हा आंबा कैरीसाठी अत्यंत उत्तम आहे, म्हणजे लोणच्यासाठी खूप चांगला आहे. कैरी म्हणून चांगला आहे आंबा आणि लोणच्यासाठी उत्तम आहे. आणि हा आंबा जो आहे समोर जो दिसतोय हा खाण्यासाठी रसासाठी खूप उत्तम आहे. हा दशहरी क्वालिटीचा आहे. एकच मिनटं, आपण पाहू शकतो की आता दिवस मावळण्याचा टाईम झालेला आहे, त्याच्यामुळे अशा प्रकारचा आपल्याला दिसतो. झाडे खूप सुंदर आहे घरामागची. आणि हा आंबा खास कापून खाण्यासाठी हा चांगला आहे. तर याची कैरी सेटिंग झालेली आहे, इथं बुरशी लागलेली आहे. बुरशी सेटिंग आहे पण इथं बुरशीचं प्रमाण जास्त आहे. हा फुलोरा आपल्याला दिसतोय, अशा पद्धतीने हा फुलोरा आहे. हे आंब्याचं वाण वेगळे आहे. काही सेटिंग पाहू शकतो आपण. तर अशा पद्धतीने खूपच छान असं वातावरण आहे आणि निसर्ग झाडी जे आपल्या घराच्या अवतीभोवती खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे याचा आपल्याला खूप लाभ मिळतो. उन्हाळ्यामध्ये आपल्याला उष्णताच्या ज्या झळा आहेत त्या लागत नाहीत आणि इथं वातावरण जे अवतीभोवती मागं हे खूप थंड राहतं आणि गारवा इथं सातत्याने जाणवतो. तर अशा पद्धतीने आमच्या घराच्या अवतीभोवतीची झाडी आपण पाहत आहे. तर ह्या स्लरीत ह्या डाळिंबासाठी फळबागेसाठी सोडण्यात येणाऱ्या स्लरी आपण इथं तयार केलेली आहे. तिथं केळीची स्लरी आणि ही निंबोळी पेंडीची, ती गुळता कांड्याची समोर आहे, ती गुळता कांड आहे. आणि जी ही 2-3 सीताफळ आहेत हे समागल पुढं पण सीताफळाची 5-6 झाड आहेत. ही बाळानगर व्हरायटी सासवडची आहेत. तर आत्ता आपण चाललोय पुढं. आणि ही जी व्हरायटी समोर जे आपल्याला नारळ दिसत आहेत हे नारळ सिंगापुरी वाणाचे आहेत. आणि समोरचा जो आंबा आहे तो केशरी. अशा पद्धतीने आपण हे सिंगापुरी वाण आहे, सिंगापुरी नारळ आहेत. तर अशा पद्धतीने आमच्या इथे सर्व प्रकारची झाडं आहेत. हे पेरू आहे, जवळपास 7 ते 8 प्रकारची फळझाडं आहेत आपल्याकडं. तर हरकत नाही, खूपच छान अशा पद्धतीने पाहत आहे.